या बसा माझ्या बहिणींनो, माझ्या मैत्रिणींनो. हा, तर मी मिसेस कोळेकर, तुम्हाला माहीतच आहे, मी आपल्या कार्यकर्त्यांच्या टीमची लीडर आहे, माहिती आहे ना? तर मग ताई, माई, अक्का, विचार करा पक्का. आणि आता आपल्याला निवडणूक घ्यायची आहे जोरदार. आज की नारी सब पे भारी. बोला जोरात, आज की नारी सब पे भारी. तर ही आपली कार्यकर्त्यांची मीटिंग आहे. हा, तर असं आहे बघा, आता निवडणूक येत आहेत आणि आपल्याला आपल्या नेत्याचा प्रचार जोरदार करायचा आहे. काय सावंत काकी, आवाज कसा खणखणीत असला पाहिजे. आपण झगामगा करा आणि माझ्याकडेच बघा, अशा सगळ्या बहिणींनो साड्या नेसून यायच्या. हा, चांगल्या ठसठशीत मोठ्याल्या टिकल्या कपाळावर चिटकवायच्या. हा, आणि हातभर बांगड्या असल्या पाहिजे. आपल्या नेत्याचा असा प्रचार करायचा, असा आवाज आपला दमदार असला पाहिजे. घरात जेव्हा नवरा आणि पोरं आपला ऐकत नाही, त्यावेळी कसा आवाज निघतो, तसाच आवाज निघाला पाहिजे. आवाजात ती एक तार असली पाहिजे. काय पवार मावशी, समजलं ना? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपले साहेब आपल्याला साड्या वाटप करतात, त्या साड्या घेतल्यावर माझी चांगली नाही, तुझी चांगली हाय, तुला भारीतली मिळाली, असं चुकून सुद्धा एकमेकीला हेवा दावा करायचा नाही. पदरी पडलं आणि पवित्र झालं. जसा आपल्याला नवरा मिळतो आणि तोच सगळ्यात चांगला असतो, तशी जी साडी मिळाली तीच चांगली म्हणून नेसायची. हा, आणि आपल्या पार्टीचा प्रचार करायचा. ताई, माई, अक्का, विचार करा पक्का. आणि आता आली आहे मतदानाची वेळ नक्की नक्की. असा प्रचाराचा मूलमंत्र असला पाहिजे.
असा प्रचार झाला पाहिजे, असा प्रचार झाला पाहिजे का आपलाच नेता, आपल्याच पक्षाचा नेता हा आपला नगरसेवक असला झाला पाहिजे. काय समजलं? आ? द्या टाळी. नमस्कार मित्रांनो, या या, बसा बसा. ए कुंडबा, अरे सरून बस की, त्या धोंडबाला जागा दे की र. हा, तर नमस्कार, मी मिस्टर कोळेकर. तुम्हाला माहीतच आहे, मी तुमच्या कार्यकर्त्यांचा कोण आहे? लीडर आहे. तर ही आपल्या कार्यकर्त्यांची आज मीटिंग भरवली आहे, कारण की दोस्तांनो, उठा उठा, मतदानाची वेळ झाली. उठा उठा दोस्तांनो, आपली कमाई करण्याची वेळ आली. तर आता निवडणुका आलेल्या आहेत. तर दोस्तांनो, त्या आपल्या नेत्यांना आपली गरज आहे आणि आपल्याला त्यांची गरज आहे का? तर ध्यान देऊन ऐका. आपलं दोन टायमाचं जेवण आणि एक वडापाव हे निघणार आहे बाहेर पुढच्या महिन्यापासून, म्हणून ही मीटिंग महत्त्वाची आहे. तर सगळ्यांनी कान देऊन, ए तुकाराम, अरे नीट बस की, परत चला तंबाखू खा. तर ऐकायचं, आपला आवाज खणखणीत पाहिजे. ज्याचा आवाज खणखणीत, त्याच्या नेत्याचा इजय हाय दणदणीत. समजलं ना? तर मग सर्वात महत्त्वाची टीप, आपल्या नेत्याचा प्रचार आणि प्रसार आपल्याला करायचा आहे. त्याच्यामधला प्रसार हा महत्त्वाचा शब्द आहे. जसं आपला नेता ह्या पक्षातून त्या पक्षात पसार होतो, तसं आपण देखील लवचिक असलं पाहिजे. कुठल्या का पक्षाचा आपल्याला प्रचार करायचा होईना, फक्त आपल्याला आ आ भेटलं म्हणजे झालं. तर सखाराम, समजलं ना? जिथं खोबरं तिथं गुलाल उधळला पाहिजे. आणि आपण देखील आता डिजिटल झालं पाहिजे. म्हणजे कसं, आपल्या वॉर्डात दिवसभर आपली रिक्षा गरा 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 फिरली पाहिजे. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, ज्याची रिक्षा वाजल तोच नेता गाजल. हा, समजलं ना?
ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि झाडूवरच मारा शिक्का शिक्का. तर ताई माई बहीण भावांनो, काकांनो, दादांनो, मी तुमची लाडकी सून, लाडकी लेक, लाडकी बहीण तुमच्या दारी आली आहे मतदान मागायला. हा, तर ताईंनो, माझी निशाणी आहे झाडू. तर मावशी झाडू का, झाडू का? तर झाडूने जसं आपण घरातला कचरा काढतो, जाळ्या जुळ्या जळमट धूळ साफ करतो, त्याप्रमाणे मी ह्या राजकारणातली घाण साफ करणार आहे. धूळ म्हणजे जे आपले जे भ्रष्टाचार आहे तो पुसून काढणार आहे. फक्त तुम्ही मला एकदा संधी द्या. जे राजकारण ह्या पुरुषांनी गटार केलेला आहे, स्वतःची मनमानी केलेली आहे, तिथं मी स्त्री म्हणून आपल्या स्त्रीचं प्रतिनिधित्व करणार आहे. हा, तर तुम्ही फक्त मला झाडू म्हणून जिंकून द्या. हा, तर झाडू जसं घरात जी आगाऊ पोरं असतात, जी उन्हाळ पोरं असतात, त्यांना सरळ करायला आपण झाडू वापरतो. एवढंच काय ग मावशे, जिचा नवरा पितो, ज्याची गाडी घराकडे घनघळत घनघळत येते, त्या पुरुषाला सरळ करायला सुद्धा येळ प्रसंगी बाई ह्या झाडूचाच वापर करते. खरं आहे का नाही? खरं आहे का नाही ग ताई? हा, आओ आपण बाया म्हणजे काय गोट्यात बांधलेलं जनावरण आहे हा, की ह्या पुरुषानं आपल्या पाठीत लोडणं हाणायचं आणि आपण त्याच्या माग मान डुगू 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 डुलवायची. आपण ह्या पुरुषाच्या मक्तेदारीचा बिमोड करायचा हाय, बिमोड. मिशेष जरा हळून बोला आणि तो डोक्यावरचा पदर खाली पडतोय, तो आधी सरळ करा. वही जी वही वही जी. तर बायांनो लक्षात ठेवा, झाडू समोर दाबायचं बटन, बटन झाडू समोर दाबायचं. ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि झाडूवरच मारा शिक्का शिक्का. तर ताई माई बहीण भावांनो, काकांनो, दादांनो, मी तुमची लाडकी सून, लाडकी लेक, लाडकी बहीण तुमच्या दारी आली आहे मतदान मागायला. हा, तर ताईंनो, माझी निशाणी आहे झाडू. तर मावशी झाडू का? झाडू का? तर झाडूने जसं आपण घरातला कचरा काढतो, जाळ्या जुळ्या जळमट धूळ साफ करतो, त्याप्रमाणे मी ह्या राजकारणातली घाण साफ करणार आहे. धूळ म्हणजे जे आपले जे भ्रष्टाचार आहे तो पुसून काढणार आहे. फक्त तुम्ही मला एकदा संधी द्या. जे राजकारण ह्या पुरुषांनी गटार केलेलं आहे, स्वतःची मनमानी केलेली आहे, तिथं मी स्त्री म्हणून आपल्या स्त्रीचं प्रतिनिधित्व करणार आहे. हा, तर तुम्ही फक्त मला झाडू म्हणून जिंकून द्या. हा, तर झाडू जसं घरात जी आगाऊ पोरं असतात, जी उन्हाळ पोरं असतात, त्यांना सरळ करायला आपण झाडू वापरतो. एवढंच काय ग मावशे, जिचा नवरा पितो, ज्याची गाडी घराकडे घनघळत घनघळत येते, त्या पुरुषाला सरळ करायला सुद्धा येळ प्रसंगी बाई ह्या झाडूचाच वापर करते. खरं आहे का नाही? खरं आहे का नाही ग ताई? हा, आओ आपण बाया म्हणजे काय गोट्यात बांधलेलं जनावरण आहे हा, की ह्या पुरुषानं आपल्या पाठीत लोडणं हाणायचं आणि आपण त्याच्या माग मान डुगू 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 डुलवायची. आपण ह्या पुरुषाचा, या पुरुषाच्या मक्तेदारीचा बिमोड करायचा हाय, बिमोड. मिशेष जरा हळून बोला आणि तो डोक्यावरचा पदर खाली पडतोय, तो आधी सरळ करा. वय जी, वय वय जी. तर बायांनो लक्षात ठेवा, झाडू समोर दाबायचं बटन, बटन झाडू समोर दाबायचं. नमस्कार ताई, नमस्कार भाऊ, नमस्कार मावशी, राम राम बाबा, राम राम. ओळखलं का? अहो मी तुमचा लाडका नगरसेवक. तर ताई माई विचार करा पक्का आणि ह्या आपल्या लाडक्या नगरसेवकाला पुन्हा नगरसेवक बनवा. अहो मी जोगवा मागायला आलोय हो, मताचा जोगवा. जोगवा दे ग माय, मताचा जोगवा दे. तर असं आहे, तुमचा हात माझ्या डोक्यावर कायम आहे, मला माहिती आहे.
अहो, मी पण असा सामान्य चाळीत राहत होतो, पण तुमच्या आशीर्वादाने मी टावरमध्ये राहायला गेलो. गेली 15 वर्ष मी या वार्डाचा नगरसेवक आहे. होय होय, माझे वडील देखील पहिले असेच सर्वसामान्य चाळीत राहत होते, पण तुमच्या आशीर्वादाने आम्ही वार्डात राहायला बघ टावरमध्ये राहायला गेलो. टावरमध्ये आम्ही पण रेल्वेचे, बसचे धक्के धक्के खात होतो, पण तुमच्या मेहरबानीने आम्ही आज एसींच्या गाड्यात फिरतोय, फोर व्हीलरमध्ये फिरतोय. हे शक्य झालं ते फक्त ताई तुमच्यामुळे, बाबा तुमच्यामुळे. तर आता असं आहे की मी पुन्हा एकदा नगरसेवक पदाच्या पदासाठी उभा राहिलेलो आहे. तर मला विश्वास नाही तर फुल गॅरंटी आहे की तुम्ही मला पुन्हा निवडून देचाला. तर का तर हे जे पळतायत नाल्यातून उंदीर, त्या पायाखाली यायला लागलेत. ह्या उंदरांवर मी मांजरासारखा म्याव म्याव बनून फडशा पाडीन. गेल्या महिन्यात आपल्या आपल्या विभागात 5000 डेंग्यू मलेरियाच्या केसी नोंद झाल्या. तो केसींची काय ते असे मनाने छापतात. 1000 असेल तर 5000 सांगतात. असू दे हो, माझ्या चारित्र्यावर ना हनन करणारे लय आहेत, पण मी हे जे उरले सुरलेले आई मच्छर आहेत, उरले सुरलेले आहेत हा, ते मच्छर मी धूर, जो मच्छर मारायचा धूर असतो ना, तो दिवस रात्र सोडून ह्या उरल्या सुरल्या मच्छरांना थेट धागात पोचवीन, ढगात. होय आप्पा, हे खरं आहे. आणि आपल्या वर्डात जी नोंद आहे हा, पण माझा विश्वास नाही, हे विरोधी पक्षांची कारस्थान आहेत. जी नोंद आहे 500 ॲक्सिडंटची, तर मी हे आपले जे रस्ते आहेत हा, ते रस्ते असे गुळगुळीत तुळतुळीत करीन, जसं आपण सलूनमध्ये जाऊन दाढी करतो गुळगुळीत तुळतुळीत, त्याप्रमाणे मी हे रस्ते गुळगुळीत आणि तुळतुळीत करीन. हा, नक्की भाऊ, तुमची समस्या मीच सोडवणार.
तर तुम्हा सर्वांना माहीतच असेल, पुन्हा एकदा सांगतो, माझी निशाणी आहे प्लास्टिक. हो हो, प्लास्टिक. ह्या जगात सगळं नष्ट होऊ शकतं, फक्त प्लास्टिक नष्ट होऊ शकत नाही. जसं प्लास्टिकचा टब, प्लास्टिकची बादली, प्लास्टिकचा ब्रश हा आपण वापरतो. ह्या प्लास्टिकची रूपं वेगवेगळे आहेत, पण त्याचा उपयोग होतो. होतो की नाही ताई? तुम्ही लोणच्याला प्लॅस्टिकची भरणी वापरतात, साखरेला प्लॅस्टिकचा चमचा वापरता. हा, तसं मी देखील 5 वर्षापूर्वी वेगळ्या पक्षात होतो, आज वेगळ्या पक्षात आहे. काळाची गरज हो. तुम्हाला माहीत नाही आतलं राजकारण काय असतं ते. तर जसा मी पक्ष बदलतोय, पण माझा उपयोग तुम्हाला 100% होतो. हा, मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. हा, तर माझा हा उपयोग करून घेण्यासाठी पुन्हा एकदा, पुन्हा एकदा तुम्ही मला संधी द्या. खायची नाही, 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 सेवा करण्याची. हा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, माझी निशाणी आहे प्लास्टिक. प्लास्टिक बटन प्लास्टिकवर दाबा. ट्विंग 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 ट्विंग. थांबवा, थांबवा म्हणावं ह्या रिक्षा, ह्या प्रचाराच्या रिक्षांना कुणीतरी अडवा. ह्या रिक्षांच्या आवाजाने नुसतं डोकं फिरायची वेळ आलीये. काय प्रचार चाललाय, काय प्रसार चाललाय. हा, मतदान आलंय तेव्हा हे आलेत काय नेते दारोदारी रिक्षा घेऊन भीक मागायला? नाही नाही नाही, मत मागायला. 5 वर्ष आपली त्यांना आठवण होत नाही आणि आत्ता मात्र आपल्या जातीचा, धर्माचा हा आहे, मी तुमच्या भाषेचा आहे, याचा पाक पुळका येतो. अहो, मी तुमचा गाववाला, मी तुमच्या साईडचा. हा, अहो, ह्या नेत्यांना जर जाती, धर्म आणि हे जर आपला जातीचा आहे, धर्माचा आहे, हे जर बघून आपण मतदान केलं ना, तर सांगू शकत नाही काय होईल, काय होतंय तुम्हाला माहीतच आहे. जो आपल्या मूलभूत गरजा जसं की लाईट, पाणी, रस्ते, वीज या सुखसोयी आपल्याला देतो, असाच नेता, असाच नेता आपला नगरसेवक झाला पाहिजे, तरच आपला कुठेतरी ठाव ठिकाणा लागेल. नुसतं जातीला आणि धर्माला बघून चालत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, हर कुत्ते का दिन आता है, हर कुत्ते का दिन आता है, तसा अपना दिन आ गया, अपना टाइम आ गया. हो हो. अहो, हे नेते काका फुगवून चालत असतात ना, ह्यांच्या काकातून हवा काढण्याचा दिवस म्हणजे मतदान करण्याचा दिवस. हाच आहे आपला दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय, हा ना लाख मोल करोडाचा आहे हो, करोडाचा आहे. फक्त आपल्याला त्याचा योग्य ठिकाणी वापर करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना सांगणं आहे बरं का, मतदानाचा दिवस म्हणजे बेडवर तांगडं पसरून मोबाईल हातात बघून रील्स बघण्याचा नाही बरं का, तर तो मतदानाचा आहे. जर आपण योग्य त्या उमेदवाराला नगरसेवक केलंस तरच आपण ह्या आपल्या समस्यातून सुटू शकतो. आणि हो, सर्वात महत्त्वाचं सांगतो, जर पळीभर मटण आणि वाटीभर रसा बघून जर मतदान केलं, बटन दाबलं, तर मग 5 वर्ष आहेच बोंबलत बसा. कसं बोंबलत बसा.